तरी बंद झाली पाहिजे. आणि प्रत्येक माणसाच्या मनात हे जेव्हा भावना येते वासनारूपी, तर ती कुठंतरी त्यांच्या मनात विचार आला पाहिजे की हे आपण करताना किती पाप आहे. कारण जे आज आम्ही जे करतो आहोत ते प्रत्येक माणसाच्या डोक्यात राहिलं पाहिजे, विचारात राहिलं पाहिजे की हे कृत्य करायच्या आधी काय सजा मिळू शकते. आज आम्ही शांत बसलो होतो, पण आता यापुढे शांत बसणार नाही, कारण ती चिमुकली मुलगी आहे, तिचा विचार झाला पाहिजे. आणि आम्ही सगळे आज मैदानात आलो म्हणजे आम्ही आम्हाला ते तो ती त्याला सजा मिळणं हे आमच्यासमोर एक हजार एक टक्के झालंच पाहिजे, म्हणून आम्ही हा मोर्चा, मूकमोर्चा निषेधार्थ निषेधार्थी आम्ही इथे आज केला आहे. आणि तो आम्हाला या सगळ्या परळीकरांनी आम्हाला सपोर्ट दिला आहे आणि आम्हाला कोणत्याही हालतीत तातडीत हा निर्णय आम्हाला आम्हाला ही हा निर्णय पाहिजे आहे आणि लवकरात लवकर हा फैसला झाला पाहिजे.
रेल्वे स्टेशनवर एका चिमुरडीवर झालेला अत्याचार हा फार भयानक आणि भयावह आहे. माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे आणि या याच्यामध्ये आरोपीचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्याला अत्यंत तातडीने हा खटला चालला पाहिजे आणि त्याला फाशी झाली पाहिजे अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि आम्ही ते पीडिता जी आहे तिलाही मदतीसाठी आम्ही सर्व परळीजण परळीकर एकवटलेलो आहोत.